हाय मित्रांनो, तुम्ही बघत आहे sanskruti Savare YouTube channel आणि या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमची प्रगती मोबाईलसाठी हट्ट करायला लागलेली आहे. आता तुम्ही बघू शकता ती कशी करते ती. चल इधर. नाही नाही, ही मोबाईलसाठी हट्ट करायला लागली आणि असंच हट्ट करत राहते. आणि असंच आहे की मोबाईल छोट्या मुलांना देऊ नये, कारण ही बघा कशी करते. आणि कोणत्याच मुलाने मोबाईल एवढा बघू नये. मोबाईलसाठी ती जास्तच हे करते. मारो, उठ उठ, हे घे हे घे, चल आपण खेळू, चल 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 चल, मी माझ्या बाळाला खे खेळणे आणून देते. हा ए बाला आणून दिले, बावलं बावलं पाहिजे, हे पाहिजे, हा हे बघ हे बघ हे बघ, मी बा बावला आणते. हा बावला आणते. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे हे बघ बाला बघ, हे बघ हे बघ, दीदी पण आहे ह्याच्यामध्ये, बघ हे बघ दीदी घे दीदी. हा ती आमच्या बालाला दीदी आणून दिलंय ना, वहिनीने आणून दिलंय ना, बघ बघ पाहिजे ना का काय पाहिजे? हा ते पण नाही पाहिजे, काय पाहिजे आता? बस ना. तुम्ही बघितलेलंच आहे की आमची प्रगती किती हट्ट करत होती मोबाईलसाठी आणि मोबाईल मागत होती. खेळणे आणून दिली तरीसुद्धा ती फेकून द्यायची. आणि तसेच मी खेळणे म्हणजे किती हट्ट केला तरी पण तिला मोबाईल दिलेला नाही मिळत. म्हणून तुम्ही पण तसंच करा, मोबाईल लहान मुलाला देऊ नका. आता खेळणी ती फेकून देत होती, पण ते देऊन देऊन मग ती आता समजवलं आणि ती खेळते आणि खेळायला लागलेली आहे. आता सगळं म्हणजे किती हट्ट केला तरी पण मी मोबाईल दिलेला नाही मिळत तिला. आणि तसंच तुम्ही तुमच्या मुलांना पण मोबाईल हट्ट कितीही केला तरी देऊ नका, एवढंच बोलणार. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.